या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे संगमेश्वर येथील रामपेठ आठवडा बाजारात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. सखल भागात पाणी साचल्यानं अनेक रस्त्यावरून वाहतूक करणं कठीण झालंय, तर दुकानदारांनी आपला माल सुरक्षित स्थळी हलवण्यास सुरुवात केली आहे. सातत्यानं कोसळणाऱ्या पावसामुळे रामपेठ बाजारपेठेत पुराचं पाणी शिरलं. यामुळं व्यावसायिकांचं मोठं नुकसान होण्याची भीती व्यक्त होत आहे. अनेक दुकानदारांनी तातडीनं दुकानामधील वस्तू आणि महत्त्वाचं सामान सुरक्षित ठिकाणी हलवण्यास सुरुवात केली. या पूरस्थितीचा परिणाम केवळ बाजारपेठेवरच नव्हे तर स्थानिक रहदारीवरती देखील झाला. रामपे, कोंड असुर्डे, मराठी शाळा आणि अंगणवाडीकडे जाणारे रस्ते पाण्याखाली गेल्यानं विद्यार्थ्यांची आणि पालकांची गैरसोय झाली आहे. यामुळं जनजीवन विस्कळीत झालं असून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आले. स्थानिक प्रशासनानं परिस्थितीवरती लक्ष ठेवण्यास सुरुवात केली असून आवश्यकतेनुसार मदतकार्य सुरू करण्याची तयारी दर्शवली आहे. नागरिकांनी पुराच्या पाण्यातून अनावश्यक प्रवास टाळावा आणि सुरक्षित राहावं असं आवाहन प्रशासनामार्फत करण्यात आले.